विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात पंतप्रधान modi आणि केंद्रीय गृहमंत्री शहांच्या सभांचा धडाका हा आजपासून पाहायला मिळणार आहे. आज धुळे आणि नाशिकमध्ये पंतप्रधान मोदींच्या सभा पार पडतील, तर Sangli, शिराळा, कराड दक्षिण आणि इचलकरंजीमध्ये amit शहांचा प्रचार दौरा पार पडेल. महायुतीच्या उमेदवारांच्या विजयासाठी modi शहा हे आता मैदानात उतरलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र modi आणि केंद्रीय गृहमंत्री असलेले amit shah अर्थात भाजपचे दोन्ही केंद्रातले मोठे नेते, शीर्षस्थ नेतृत्व हे महाराष्ट्रामध्ये आज प्रचार करणार आहेत. आजपासून खरं तर विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने त्यांच्या प्रचाराची सुरुवात होते. पंतप्रधान modi हे आज सभा घेणार आहेत, तर शहांकडून सुद्धा प्रचार रॅलीचं आयोजन साधारण पश्चिम महाराष्ट्राच्या भागात करण्यात आलंय. या दोघांच्याही सभा नेमक्या कुठे कुठे होणार आहेत आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूया. पंतप्रधान मोदींच्या सभा आज नेमक्या कुठे होत आहेत, तर धुळ्यामध्ये दुपारी 12 वाजता पंतप्रधान modi हे सभेला संबोधित करतील, तर नाशिकमध्ये दुपारी 2 वाजता पंतप्रधान मोदींची सभा पार पडणार आहे. केंद्रीय गृहमंत्री amit शहांच्या सभा कुठे होत आहेत, तर शिराळ्यामध्ये सकाळी 11 वाजता केंद्रीय गृहमंत्री amit shah असतील, तर कराड दक्षिण या विधानसभा मतदारसंघात दुपारी 12:30 वाजता amit shah प्रचारात सहभागी झालेले पाहायला मिळतील. Sangli मध्ये दुपारी 2:30 वाजता amit shah असतील, तर इचलकरंजीत दुपारी 4:15 वाजता amit शहांची सभा पाहायला मिळेल. पंतप्रधान मोदींच्या सभास्थळावरून आपले प्रतिनिधी भूषण चिंचोरे आपल्यासोबत जोडले गेलेत. आपण त्यांच्याकडून अधिकचा तपशील जाणून घेऊया. भूषण, कशा प्रकारे तयारी करण्यात आली आहे? खरं तर तुमच्या पाठीमागे आम्ही पाहू शकतो खुर्च्या मोठ्या प्रमाणात लावण्यात आल्या, जय्यत तयारी करण्यात आली आहे. कशा प्रकारे प्रतिसाद मिळेल असा अंदाज आहे?
नक्कीच विक्रांत, मोदींची महाराष्ट्रातील जी पहिली सभा आहे ती धुळ्यात होते आहे. उत्तर महाराष्ट्रासाठी ही सभा अत्यंत महत्वाची आहे. सुरुवातीला फक्त एक दुरुस्ती करू इच्छितो, मोदींची धुळ्यातील सभा साधारणतः 11 वाजता सुरू होण्याची शक्यता आहे.
बर
10:30 वाजता जे आहेत ते modi ओझर येथून जे आहेत ते इथे येण्यासाठी प्रयाण करतील अशी माहिती आता मिळालेली आहे. 11 वाजता या सभेला सुरुवात होईल. उत्तर महाराष्ट्रासाठी ही सभा अत्यंत महत्वाची मानली जाते. सभास्थळावरती साधारणतः 1 लाख नागरिकांची जी बसण्याची आहे ती व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. उत्तर महाराष्ट्रात लोकसभेला भारतीय जनता पक्षाला जे आहे तो मोठा फटका बसलेला होता. उत्तर महाराष्ट्रातील 8 लोकसभा जागांपैकी 6 जागांवर भारतीय जनता पक्षाला पराभूत व्हावं लागलं होतं. त्यामुळे आता उत्तर महाराष्ट्रासाठी भारतीय जनता पक्षाने कंबर कसलेली आहे. धुळ्यातील सभेनंतर नरेंद्र modi यांची नाशिक येथे सुद्धा सभा होणार आहे. त्यामुळे आता धुळ्यातील जी सभा आहे ती धुळे जिल्ह्यातील 5 विधानसभांसह मालेगाव बाह्य या मतदारसंघासाठी होत आहे. 6 महायुतीच्या ज्या 6 उमेदवार आहेत त्यांच्यासाठी ही संयुक्त सभा मानली जात आहे. तसंच धुळे शहर विधानसभेचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार अनुप अग्रवाल यांच्यासाठी ही सभा होत असल्याने या सभेला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
बर
उत्तर महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाने लक्ष केंद्रित केलं असून नरेंद्र modi या सभेत काय बोलतात, काय आवाहन करतात, हा प्रश्न जो आहे तो महत्त्वाचा ठरणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून लोकसभेत रणकंदन झालं होतं.
अगदी
कांद्याचा असेल, कापसाचा असेल, या प्रश्नावरून जो जनप्रक्षोभ आहे त्याचा सामना जो आहे तो भारतीय जनता पक्षाला करावा लागला होता. त्यामुळे नरेंद्र modi आता नेमकं या भागातील शेतकरी असतील, नागरिकांना काय आवाहन करतात ते बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदी खरं आहे भूषण, तुम्ही ज्याप्रमाणे म्हणताय त्याप्रमाणे लोकसभेमध्ये मोठा फटका हा उत्तर महाराष्ट्रात बसला होता आणि त्यामुळे जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. तुम्ही जोडलेले राहा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज शहांचा अर्थात केंद्रीय गृहमंत्री असलेले amit shah यांच्या प्रचाराचा धडाका पाहायला मिळणार आहे. त्याबाबत आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वप्नील पाटील आपले सांगलीचे प्रतिनिधी जोडले गेलेत. आपण त्यांच्याकडून अधिकचा तपशील जाणून घेऊया. स्वप्नील, खरं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी लक्ष केंद्रित केलेलं पाहायला मिळतंय. आजचा नेमका दौरा कसा असणार आहे आणि कसा प्रतिसाद मिळण्याची शक्यता आहे?
नक्कीच विक्रांत, जर पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे तीन जिल्हे येतात, Kolhapur, Sangli आणि Satara, या तीन जिल्ह्यासाठी आज ही संयुक्तिक सभा पार पडते. Sangli जिल्ह्यामध्ये Sangli विधानसभा आणि शिराळा विधानसभा, तर Satara जिल्ह्यामध्ये कराड दक्षिणमध्ये आणि Kolhapur जिल्ह्यातील इचलकरंजी या ठिकाणी ही सभा पार पडते. या चार सभेमधून पश्चिम महाराष्ट्रामधून ते आपल्या सभेला सुरुवात करतायत. जे एक फेक नॅरेटिव्ह सेट केलं होतं लोकसभेला, असं त्यांचा आरोप होतो, प्रत्येक केला जातोय. यावर ते काय बोलणार हे देखील पाहणं औचित्यच असणार आहे, कारण महायुतीच्या प्रचाराला शुभारंभ झाला आहे तो देखील Kolhapur पासून सुरू झाला आहे. पश्चिम महाराष्ट्रामधून महायुतीने प्रचाराला सुरुवात केलेला आहे आणि amit shahचं देखील पाहिलं तर आता ते पश्चिम महाराष्ट्रामधून आपल्या सभांना सुरुवात केल्याचं पाहावयास मिळते. सांगलीमध्ये सुधीर गाडगीळ यांच्या प्रचारार्थ Sangli सभा पार पडते, तर सतीश देशमुख यांच्या प्रचारार्थ शिराळामध्ये सभा पार पडते. परंतु पश्चिम महाराष्ट्रामध्ये amit shah काय बोलणार, येथील समस्यावरती काय बोलणार हे देखील पाहावं लागणार आहे, कारण महाविकास आघाडीचे नुकतेच जाहीरनामा प्रसिद्ध झाला आहे. या जाहीरनाम्यावरती amit shah काय टीका टिप्पणी करणार, त्यांच्यावर कोणता रोख साधणार हे देखील पाहणं या सभेतून पाहावं लागणार आहे. विक्रांत.
नाही, अगदी खरं आहे स्वप्नील, तुम्ही ज्याप्रमाणे म्हणालात त्याप्रमाणे लोकसभेप्रमाणे आता विधानसभेत सुद्धा संविधानाचाच मुद्दा आलेला आहे. मग devendra fadanvis यांनी केलेली टीका असेल किंवा मग आता राहुल गांधींनी दिलेलं प्रत्युत्तर असेल, त्यामुळे या सगळ्या मुद्द्यांवर आज modi Shah महाराष्ट्रात येऊन काय बोलणार याकडे आपलं लक्ष असणारच आहे. तुर्तास तुम्हा दोघांचे धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.